जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज उकडलेल्या ओल्या तुरीच्या शेंगा करणार आहे. हिवाळा आहे, छान ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर विकायला आल्या आहेत. अशा भरपूर दाणे असलेल्या शेंगा घ्यायच्या, 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. या पिकावर फवारणी केलेली असते, त्यामुळे स्वच्छ धुवायच्या. धुवून घेतल्यानंतर 5 मिनिट पाण्यात ठेवल्या आहेत. ह्या शेंगा चुलीवर उकडलेल्या खूपच छान लागतात. ह्या कुकरमध्ये उकडून घेणार आहे. सगळ्या शेंगा कुकरमध्ये घेऊन त्यात शेंगा शिजविण्यासाठी पाणी टाकायचं. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, शेंगाच्या बरोबरीत येईल एवढंच टाका. यामध्ये मीठ टाकायचं आहे. या चमच्याने 3 चमचे, पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे घ्यायचे. मीठ थोडं जास्तच घ्यायचं आहे. मिक्स करून घेते. पाणी असं एवढंच घ्या. एवढ्या पाण्यामध्ये शेंगा शिजतात. मीठ मिक्स करून घेतल्यावर कुकरला झाकण लावून हाय फ्लेमवर 3 सिट्टी करून घ्यायच्या. 3 सिट्टी झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. 3 सिट्टीमध्ये शेंगा व्यवस्थित शिजतात. त्यानंतर एक चाळणी घेऊन त्याखाली एक भांडं ठेवायचं. यामध्ये उकडलेल्या शेंगा काढून घ्यायच्या. मस्त वाफ निघत आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. अशा गरम गरम शेंगा खायला छान लागतात. यातील दाणे छान शिजलेले आहेत. ओल्या तुरीच्या उकडलेल्या शेंगा करून बघा. विदर्भमधील हिवाळ्यातील ही खास recipe आहे. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.